नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि गाव सांगा पहिल्यांदा.
यशवंत रघुनाथ शिंदे, मुक्काम पोस्ट कुसरुंड, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
तर हे तुम्ही काय लावले आता?
हे कारलं लावलेलं आहे पण.
कारलं लावलेलं आहे, ठीक आहे. आणि खाली याच्यामध्ये काय आहे?
हे SCT वैदिकचं सगळं आपण वापरलेलं आहे. माने साहेबांनी आपल्याला जे दिलं होतं, माने साहेब आणि ते कुलकर्णी साहेब आहेत त्यांचे वैदिकचे सातारचे. त्यांनी जे दिलं होतं आपल्याला शेड्यूल त्यांनी पाठवून दिलं होतं. ते माने साहेबांनी संपूर्ण आपल्याला ते शेड्यूल व्यवस्थित त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली, माने साहेबांच्या आणि कुलकर्णी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे केलेलं आहे सगळं.
बर बर
आणि हे जे म्हणजे काय, आपण बिया सातारावरनं बियाणं आणलं कारल्याचं. आणि कारल्याचं बियाणं आणल्यानंतर नुसतं आपण बेड भिजवून पहिला याच्यात दोडका केला होता आम्ही. पण आमच्या काय कारणास्तव मी जरा आजारी असल्यामुळे ते दोडका आम्हाला काढून टाकावा लागला. ते बेसल तसाच राहिला, अजून तो बेसल ते बेडमध्ये दिसतोय. असं आपण त्यांच्या नियमाप्रमाणे ते बेसल वापरला होता.
दिसतोय. बरोबर, हां, पूर्ण.
पूर्ण. त्यांनी सांगितला होता तो आपण बेसल वापरला.
पूर्ण डोस. पूर्ण डोस वापरला, हां.
आणि परत मी जरा आजारी असल्यामुळं एक 20-25 दिवस काहीच नाही, मग तो दोडका परत तो जरा काढायला लागला, आम्हाला काढून टाकला.
हां हां
तो दोडकाही बघा कुठेतरी तुम्हाला दिसतोय का बघा.
दिसतोय, हां, कुठं कुठं आहे दोडका.
कुठं कुठं तो पहिला त्याच बेडवर आपण हे कारल्याच्या बिया टोकल्या.
हां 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 हो रे, बरोबर.
आणि त्याच्यावर नंतर त्याला काय फवारणी नाही, कुठल्याच प्रकारचं खत, कुठलंच खत अजिबात रासायनिक नाही वापरलं.
रासायनिक खत अजिबात नाही. अजिबात रासायनिक.
मग हे आता पान बघा, हे कारल्याचं पान एवढं मला वाटतं कुणाचंच नसतं. ह्याच्यावर कुठल्याच प्रकारचा रोग नाही.
अरे वा.
नाग आळी नाही किंवा काय नाही, पांढरी माशी नाही.
काही नाही.
आता सेटिंग बघा इथं, आता ह्याचं सेटिंग व्हायला लागले, कारली यायला लागली बघा, हे.
सेटिंग चालू.
हे फुलं यायला लागले बघा, हे कारला आले याला.
हां हां
आणि हे सेटिंग बघा तुम्ही. आणि हे विशेष म्हणजे ग्रीन हाऊस मध्ये आहे.
हां हां हां, बरोबर. तुमचं ग्रीन हाऊस आहे, हां.
ग्रीन हाऊस मध्ये आहे. त्यामुळे इतकं सुंदर सेटिंग. आणि त्याचा फुटवा हा बघा, हा बघा, तो फुटवा बघा.
हां हां हां
अजून आपल्याला एक 15 दिवस अवकाश आहे कारली याला. आणि ते पहिल्या ह्या डोस वरती आलंय सीएसटीच्या.
जुन्या SCTच्या पहिल्या डोसवरच आलेला आहे.
SCTच्या पहिल्या डोसवरच हे एवढं ते सेटिंग आहे त्याचं.
हां हां हां
इतकं सुंदर रिझल्ट आहे त्या.
SCT
आणि सगळ्या शेतकऱ्यांनी ते वापरावं, अवश्य वापरावं.
वापरावं. अवश्य वापरा. तुम्ही मिल्क चार्जर पण वापरत अनुभव घेतलेला आहे.
हो हो, सगळं soil charger, milk charger.
Milk charger आपण गायला दिलेला आहे.
हो, गायला सुद्धा, ती गाय सुद्धा इतकी दूध बीध इतका शायचा थर यायचा.
येत आहे थर याचा.
हो, येतो येतो.
म्हणजे सुंदर रिझल्ट.
चांगलं सुंदर त्यांचं प्रोडक्शनच त्यांचं चांगलं आहे.
छान छान.
छान प्रोडक्ट. आता हे बीट सुद्धा आपण केलंय बघा.
अरे वा, हा.
आंतरपीक आहे बघा, हे बीट आहे. हे बघा, हे बीट सुद्धा केले.
हां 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 हां
बीटला सुद्धा आपण खत वापरलं नाही काय नाही.
अजिबात काय नाही.
सुंदर बीट आहे बघा.
अरे वा, हा.
दाखवा त्यांना.
हां हां छान आले.
बीट सुद्धा सुंदर आले. आलंय का नाही?
ओके, हा.
आणि कुठल्याही प्रकारचा रोग नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे अंदाजे तुम्ही खत वापरून खुश आहात?
हो, खुश खुश खुश. आता हे कायम हेच वापरायचं.
अरे वा वा.
बरं का?
ठीक आहे, ठीक आहे.
कायम हेच वापरायचं, दुसरं काय वापरायचं नाही.
तुम्ही शेती कधीपासून करताय?
शेती करतोय त्याला 25 वर्ष झाली.
झालेले आहेत.
हो. हे आता बांधलं नाही बरं का.
हां हां खाली खाली राहिलं.
राहिले जरा बांधायचं. खाली सुद्धा बघा, दाखवा द्या ना, हे फुटवे बघा खायचे.
हां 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 छान आहे.
बांधता आलं नाही आम्हाला.
न बांधता नाही.
पण ह्याच्यावर कुठला रोग दिसतोय का बघा. कुठलीच फवारणी बी आपण ह्याच्यावर केली अजिबात फवारणी कुठलीच नाही केली.
अजिबात नाही कुठली.
तर फुटवा भरपूर आहे, फुटवा बरं, तर सेटिंग चांगलं आहे कारल्याचं.
हां.
हा? आहे का नाही?